Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
गडहिंग्लजमध्ये किरकोळ वादातून शिवसेना तालुका अध्यक्षांना जबरदस्त मारहाण, पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. गडहिंग्लज नगरपालिकेच्या गाळ्यांसमोर किरकोळ वादातून झालेल्या मारहाणीत शिवसेना तालुका अध्यक्षांना ही मारहाण झाली. या प्रकरणी गडहिंग्लज पोलीस ठाण्यात चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी संजय संकपाळ, वय चोपन्न, राहणार गडहिंग्लज हे त्यांच्या गाळ्याचे कुलूप लावत असताना आरोपी साईनाथ मूर्ती, संदीप मूर्ती, बसवराज मूर्ती आणि खनगावे बाळू राणे, सर्व राहणार गडहिंग्लज यांनी त्यांच्याशी वाद घातला. वादाचं रूपांतर मारहाणीत झालं आणि आरोपींनी फिर्यादीला शिवीगाळ करून दमदाटी केली. तसेच काठीने डोक्यात, मांडीवर आणि पाठीवर मारहाण करून जखमी केले. अन्य आरोपींनीही लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या घटनेनंतर फिर्यादीने गडहिंग्लज पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास गडहिंग्लज पोलीस करत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.